आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
समस्त आदिवासी समाज शिंदखेडा तालुक्याच्या वतीने अनुसूचित जमातीतील बंजारा आणि धनगर समाजाला समाविष्ट करू नये यासाठी शिंदखेडा नायब तहसीलदार शारदा बागले यांना एकलव्य क्रांती सेना आणि आदिवासी टायगर सेना पदाधिकारी यांनी निवेदन दिलं. सदर निवेदनातून म्हटलं आहे की बंजारा समाज ST प्रवर्गात समावेश करण्याची मागणी विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमे, सोशल मीडिया तसेच वृत्तपत्रातून करत आहे. यामुळे आदिवासी समाजात मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला असून बंजारा समाजाची भाषा, संस्कृती, रूढी, परंपरा, जीवनशैली या सर्वच बाबतीत पूर्णतः भिन्न आहे. अनुसूचित जमाती हा घटक संविधानाच्या कलम 342 अन्वये ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक, भौगोलिक कारणांच्या आधारावर निश्चित करण्यात आला आहे. बंजारा समाजाला आरक्षण मुळतः NT ड देण्यात आल्यावर हे आदिवासींच्या हक्कावर घुसखोरी करून सामाजिक बांधिलकी बढवत आहे. बंजारा समाजाच्या अनुसूचित जमातीमध्ये समावेश झाल्यास मूळ आदिवासी समाजाच्या शिक्षण, नोकरी, शिष्यवृत्ती आणि इतर शासकीय योजनांवरील हक्कावर थेट गदा येणार असून खऱ्या अर्थाने वंचित, मागासलेला दुर्बल घटक म्हणजे आदिवासी समाजावर अन्याय होईल आणि असंतोष निर्माण होऊन महाराष्ट्रभराच्या पडसाद उमटतील. त्या अनुषंगाने आपण आदिवासी समाजाचा विचार करावा. तसेच हैदराबाद गॅजेटच्या आधारे धनगर आणि बंजारा समाजात अनुसूचित जमाती आरक्षण देण्याच्या प्रयत्नास आदिवासी समाजाचा ठाम विरोध आहे, अशा आशयाचेही दुसरे निवेदन टायगर सेनेच्या वतीने देण्यात आले. सदर निवेदनाच्या प्रतीने महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, अनुसूचित जमाती आयोग यांना पाठवण्यात आले. यावेळी एकलव्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी पंचायत समिती उपसभापती दीपक आनंदसिंग मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामनाथ मालचे, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र चव्हाण, आदिवासी टायगर सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष किशोर ठाकरे, धुळे जिल्हा अध्यक्ष रवींद्र ठाकरे, गोपालदादा ठाकरे, खंडू वंजी भगत, विष्णू इन्शी, भूपेंद्र देवरे, प्रकाश सोनवणे, तिरसिक भील, लक्ष्मण भील यांच्यासह पदाधिकारी आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आज पूर्ण शिंदखेडा तालुक्यातील आदिवासी बांधव निवेदन देण्यासाठी इथे आले आहेत. असे बरेचसे लोक आहेत किंवा बरेचसे कॅटेगरी आहेत, जसं की धनगर किंवा वंजारी वगैरे, या कोडी वगैरे या आदिवासी देण्याचे म्हणत आहेत. पण आमची जितकी दयनीय अवस्था आहे की आमची अनेक मुलं असं शिकून पडलेले आहेत. माझी एक राज्य शासन, खास करून मुख्यमंत्री साहेबांना आग्रहाची विनंती आहे की तुम्ही हैदराबादी गॅजेट वापरा का कोणतं मुघल, निजाम जे कोणी असेल ते गॅजेट वापरा, त्याला आपलं अजिबात विरोध नाही. पण आदिवासी म्हणून खास करून ST मधून कोणालाही आरक्षण देऊ नये अशी आमची मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे. आणि जर कोणाला कोणी जर आम्हाला दमदाटी करत असेल किंवा आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला मागे कोणीतरी मारलं असं मी व्हॉट्सअपला बघितलं, तसं जर घडत असेल तर आम्ही पण रस्त्यात उतरू. कोणीतरी 2-4 जिल्ह्यातच असतील, पण आम्ही पूर्ण भारतात आदिवासी आहोत. गाव तिथं बिलाटे आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे महाराष्ट्र शासन आणि जे कोणी इतर असतील. एवढे बोलून मी थांबतो.
आज शिंदखेडा तहसील या ठिकाणी आम्ही तहसीलदारांमार्फत आम्ही या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल तसेच मुख्यमंत्री साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र जाती जमाती आयोगाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही तहसीलदारांमार्फत एक निवेदन द्यायचं वेगवेगळ्या संघटनांनी या ठिकाणी जमलेलो आहोत. यात मुख्य विषय असा आहे की जे आज कुठलंही इलेक्शन आज जवळ आल्यानंतर वेगवेगळ्या समाज घटकांना आरक्षणामार्फत एक कुठेतरी उद्रेक तयार करायचा, वातावरण खराब करायचं, समाजामध्ये तेढ निर्माण करायचा, या पद्धतीने जे या ठिकाणी षडयंत्र चालू आहे, त्यातच जो बंजारा समाजाचा आजचा जो विषय आहे, यात बंजारा समाजाने जी अनुसूचित जमातीमध्ये जी मागणी करतायत की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गात आम्हाला सामील करा. लोकशाहीत सर्वांना अधिकार आहे मागणी करण्याचा, परंतु मागणी करत असताना कुठेतरी दबाव टाकणे, आदिवासी प्रतिनिधी असतील त्या प्रतिनिधींना नाव घेऊन त्यांना त्यांचा अपमान होईल किंवा त्यांच्या नावाचा अपमान होईल असे कुठेतरी वर्तन करणे, विरोध करणे, हे सध्या प्रकार चालू आहेत. तर या ठिकाणी मी एक आदिवासी समाजाचा कार्यकर्ता म्हणून या सर्व बाबींचा निषेध करतो आणि या ठिकाणी तहसीलदारांमार्फत आम्ही एक निवेदन आणि एक सूचना देऊ इच्छितो की ती तुम्ही जर भविष्यात तुम्ही अशा प्रकारचे आमच्या आदिवासी प्रतिनिधींना टार्गेट कराल किंवा त्यांना व्यक्तिशः जर टार्गेट करत असाल तर आदिवासी समाज हा कुठे कमी पडणार नाही आणि कुठल्याही गोष्टीत कमी न पडता आदिवासी समाज हा संपूर्ण ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारे विरोध करण्यास सक्षम आहे. म्हणून तुम्हाला जर मागणी करायची असेल तर लोकशाही मार्गाने मागणी करा, परंतु कोणत्याही आदिवासी कार्यकर्त्याला किंवा आदिवासी प्रतिनिधींना कुठल्याही प्रकारचं व्यक्तिशः टार्गेट करून किंवा टीका टिप्पणी करून आरक्षण मागण्याचा प्रयत्न करू नका, ही मी यामार्फत मागणी केलेली आहे. आणि जे असे प्रकारे करतील त्यांना जशा तसे प्रति उत्तर दिले जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. जे
शिंदखेडा तालुक्यातील समस्त आदिवासी समाजाच्या वतीने तहसीलदार सौ शिंदखेडा यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की जे गैर आदिवासी समाज आहे त्या आदिवासी समाजमध्ये घुसखोरी करण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहे. आज धनगर असो, बंजारा समाज असो, यांनी आपलं आरक्षण हे वेगळं मागावं, आमचे त्यात त्यांना विरोध नाही. फक्त आदिवासी समाजातच का आरक्षण पाहिजे? कारण अगोदरच आदिवासी समाजाचे खूप दयनीय अवस्था आहे, त्यांचा विकास जसा पाहिजे तसा झालेला नाही. म्हणून त्यांना आमची विनंती आहे, त्यांनी स्पेशल 10%, 20% ज्यांना जेवढं असेल पाहिजे असेल त्यांनी तेवढं त्यांनी स्पेशल त्यांचं आरक्षण मागावं, फक्त आदिवासी समाजात आरक्षण मागू नये. म्हणून याबाबत आम्ही आज तहसीलदार साहेब यांच्या मार्फत माननीय राज्यपाल महोदय व मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी त्यांना आमची एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना संविधानिक अधिकार दिलेला आहे. त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं वैयक्तिक आरक्षण त्यांना मिळावं, पण कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही जमातीला उद्देशून कुठलेही खराब वक्तव्य करण्यात येऊ नये अशी आम्ही त्यांना विनंती करतो. तुमचं आरक्षण तुम्हाला मिळावं आमची पण इच्छा आहे, फक्त आदिवासी समाजात कोणी घुसखोरी करू नये किंवा आरक्षण मागू नये अशी विनंती सर्वांना आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.